नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत एका अशा जागेला जिथं निसर्गाचा एक थक्क करणारा चमत्कार आपल्याला अनुभवायला मिळतो. संगमनेर तालुक्यामधील पेमगिरी गावापासून 2.5 किलोमीटरवर शहागड पेमगिरी किल्ल्याच्या पायथ्याला हे महावटवृक्ष आहे. महाराष्ट्रामधील सर्वात मोठे व महावटवृक्ष तर भारतातील 3 नंबरचे सर्वात मोठे वटवृक्ष म्हणून याला ओळखले जाते. हा वटवृक्ष केवळ झाड नाही तर समृद्ध इतिहास, श्रद्धा आणि निसर्ग सौंदर्याचा एक प्रतीक आहे. आज वटपौर्णिमा असल्यामुळे पेमगिरी येथे खूप मोठ्या प्रमाणात वटपौर्णिमा साजरी करण्यासाठी महिला येतात व मोठ्या प्रमाणात यात्राही भरवली जाते. मला आज यायला खूप उशीर झाला. सायंकाळचे 6 वाजले असते तेव्हा मी या ठिकाणी आलेलो आहे, त्यामुळे गर्दी खूप कमी होती. तर तुम्ही पाहू शकता. या जागेला स्थानिक लोक पवित्र मानतात. दरवर्षी येथे वटसावित्रीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात सोहळा पार पडतो. स्त्रिया आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी येथे वडाचे पूजन करण्यासाठी येतात. तसेच पर्यटक व निसर्गप्रेमी झाडाचे सौंदर्य भारावून पाहण्यासाठी येतात. जिकडे बघावे तिकडे वडाच्या पारंब्याच दिसतात व त्या पारंब्याचे खोड तयार झालेले दिसते. पाहू शकता तुम्ही, हे मंदिर आहे. खूप शांत असं वातावरण आहे इथे. वटपौर्णिमेनिमित्त वडाचे पूजन चाललेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल, इतिहासात रस असेल, एखादी शांत समाधानी जागा शोधत असाल तर या वटवृक्षाला नक्की भेट द्या व येथील निसर्ग पहा, शांतता पहा. पुढे या झाडाच्या खोडाजवळ आपल्याला जखमत बाबा व जकाई देवीचे मंदिर आहे. तसेच त्यासोबत एक वाघाचे सुद्धा मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. या देवाची सुद्धा एक रंजक कथा आहे. जर कोणी या वटवृक्षाची फांदी तोडली किंवा या वटवृक्षाला नुकसान करण्याचा प्रयत्न केला तर त्या व्यक्तीस जखमत बाबा हे शिक्षा देतात असे सांगण्यात येते.
पाहू शकता, हे वडाच्या झाडाचं खोड आहे. जे एक झाड होतं त्याचं खोड पाहू शकता किती मोठं आहे. म्हणजे मी पहिल्यांदा हे एवढं मोठं वटवृक्ष बघतोय. पाहू शकता तुम्ही, त्याच्यामधून आपल्याला जाता सुद्धा येतंय. हे पहा, पाहू शकता तुम्ही झाडाच्या खोडाला किती मोठ्या प्रमाणात धागा बांधलेला आहे. जिकडे पाहिल तिकडे धागा बांधलेला आहे. तसेच झाडाच्या पायथ्याला म्हणजे बुंद्यात किती मोठ्या प्रमाणात जे पूजा सामग्री आहे ते ठेवण्यात आलेले आहे. ह्याच्यावरूनच समजून जाते की महिला वर्ग किती मोठ्या प्रमाणात आलेला आहे आज वटसावित्रीच्या पूजेनिमित्त इथे. खूप शांत आणि निसर्गरम्य असे येथील वातावरण आहे. येथे आल्यावरती असं कोणतंही टेन्शन घेऊ वाटत नाही, इतकं शांत मला वाटत आहे इथे. हा जो बुंदा आहे वडाचा, पाहू शकता तुम्ही किती मोठा आहे. आणि हे वड जे आहे, ह्या वडाच्या ह्या बाकीच्या पारंब्या आहेत, ह्या ज्या तुम्हाला दिसतात ना लांबपर्यंत, ह्याच्याच पारंब्या आहेत. म्हणजे ह्यांचे हे गेलेले आहेत झाडाचे लांबपर्यंत, आणि त्याच्या ह्या पारंब्या खाली आलेल्या आहेत. आणि ह्या पारंब्याचे परत जमिनीला टेकलं की झाडात रूपांतर झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने ह्या पारंब्यांचं झाडात परत पुनर्निर्मिती, पुनर्जीवन तयार झालेलं आहे. पाहू शकता सगळीकडे म्हणजे एक 3.5 एकरापर्यंत हा महाकाय वटवृक्षच आहे. पाहू शकता तुम्ही असं खाली जमिनीमध्ये जर वडाचं झाड गेलं, पारंब्या जमिनीसाठी लागले, जमिनीला लागल्या की त्याच्यात वडाच्या झाडाची निर्मिती होती. पाहू शकता. आणि ह्या फांद्यात, ह्या ज्या फांद्या बघा तुम्ही लांबपर्यंत गेलेले आहे. आता ही फांदी पाहू शकता, ही फांदी कुठपर्यंत गेलेली आहे, हे सरळ फांदी गेलेली आहे पुढे पुढे जाऊन त्याचं परत पारंब्यांचं झाडात रूपांतर झालेलं आहे. अशा पद्धतीने हा 3.5 एकराच्या पुढे मोठा वटवृक्ष आहे. पाहू शकता तुम्ही. खूप शांत असं वातावरण आहे, एकदम सायलंट वातावरण. हा जो आहे हा पावसाळ्यामध्ये इथे धबधबा वाहतो, म्हणजे तिकडून वरनं जे पाणी येतं तर हा इथं निसर्ग सौंदर्य पण पहा ना की ते डोंगराचं पाणी टोटली ह्याच्यातनं येऊन हे वाहत जातो. हा झरा पुढे तसंच वाहत जातो.
मुले मोठी होतात पण संस्कार घरातच मिळतात. आज वटवृक्षानिमित्त अशा पाट्या लावलेल्या आहेत. म्हणजे टोटली हा जो कॅम्पस आहे 3.5 एकराचा, त्यामध्ये अशा सगळीकडे पाट्या पाहू शकता तुम्ही. सगळीकडे अशा पाट्या लावल्या आहेत छोट्या छोट्या वटवृक्षां ह्याच्यानिमित्त, वटपौर्णिमेनिमित्त, की एक संदेश लोकांना जावा, हे ह्याच्या मागचं खूप मोठं रिझन आहे. पाहू शकता तुम्ही वटाचं झाड हे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा बाकीचे पण झाडं उगवलेले आहेत. म्हणजे ह्याच्या सावलीखाली सीताफळाचे झाड म्हणा किंवा बाकीचे ऑदर जे झाड आहेत ते सुद्धा उगवलेले आहेत. म्हणजे एक घनदाट 3.5 एकराचं घनदाट जंगल असं ह्या जंगलाला म्हणता येईल. आज वटपौर्णिमेनिमित्त खूप गर्दी आहे इथे. लोक वडाची पूजा पण करण्यासाठी येत आहेत, पूजा पण करत आहेत, तसंच निसर्गाच्या सानिध्यात येत आहेत. इकडे पण पाहू शकता तुम्ही किती घनदाट असं जंगल वाटत आहे. आज काय वटपौर्णिमा आहे ना? वडाचं झाड लावणार ना तुझं? हा लाव. मोठं करायचं झाड, काय मोठं झाड लावायचं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.